मंडळी, आता संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांत हा महिलांचा आवडता सण आहे. मग या संक्रांतीच्या दिवशी महिला काय करतात? वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाच्या साड्या घेतात, वेगवेगळ्या प्रकारचे दागदागिने घेतात. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी सामान्य माणूस असू द्या किंवा श्रीमंत माणूस असू द्या, खिशाला फटका बसणारच, घरातले पैसे उडवणारच आणि दागिने, साड्या सगळं काही आपल्या घरात येणार, आपली इच्छा असताना नसताना सुद्धा. त्याच्यामुळे मंडळी, या संक्रांतीच्या काळामध्ये आता या वर्षीची संक्रांत येणार आहे, या वर्षीची संक्रांत कशा स्वरूपाची आहे आणि या वर्षीच्या संक्रांतीमध्ये महिलांनी कोणत्या रंगाच्या साड्या घेऊ नये आणि कोणत्या रंगाच्या साड्या घ्याव्यात, हा प्रश्न मात्र प्रत्येक महिलांना पडत असतो. तर मंडळी, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे आणि त्याच्याबरोबरच एक खास गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की जी तुम्हाला माहीत नाही. बरं, ही गोष्ट ऐकल्यावर महिला मंडळी नाराज होतील, महिलांना दुःख होईल, पण पुरुषांना मात्र आनंद नक्की होईल. त्याच्यामुळे ती गोष्ट कोणती हे पण सांगणार आहे आणि महिलांनी कोणत्या रंगाची साडी घ्यावी आणि किंवा कोणत्या रंगाची घेऊ नये हे पण सांगणार आहे. त्याच्यामुळे संक्रांतीच्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही पाहणं गरजेचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही बघाच आणि सगळ्यांना पाठवा. रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या वर्षी संक्रांत जी येणार आहे ना, ही अत्यंत मस्तपैकी आणि चांगल्या पद्धतीची आहे. बघा, दरवर्षी जी संक्रांत येत असते ती वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनावर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाची साडी घेऊन संक्रांतीची देवी येत असते. बरं मंडळी, संक्रांत म्हणजे काय, तर ज्या वेळेस सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो त्यावेळेस संक्रांत होत असते आणि यावेळेस जी संक्रांत होणार आहे ही अत्यंत विलोभनीय असणार आहे. आणि जी संक्रांतीची देवी आहे, ही संक्रांतीची देवी कोणत्या रंगाची साडी घालून येणार आहे तेच आपण बघणार आहोत. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे बघा, की महिलांनी कोणत्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी घेऊ नये हेच मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की संक्रांत कोणत्या रंगाची साडी घेऊन येत असते. बघा, आपलं शास्त्र काय सांगतं, आपल्या शास्त्रामध्ये असा उल्लेख आलेला आहे की संक्रांतीची जी देवी आहे ती देवी ज्या रंगाची साडी नेसून येते त्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी महिलांनी वर्ज्य करावी किंवा त्या रंगाच्या कोणत्याही वस्तू महिलांनी वापरू नये किंवा महिलांनी त्या रंगाची साडी घालू नये. आणि जर त्या रंगाची साडी घातली तर महिलांचं कुंकू टिकत नाही, महिलांच्या नवऱ्याला आयुष्य मिळत नाही, उलट घरामध्ये दुःख, दारिद्र्य, भिकारपण, अनेक प्रकारचे भांडणं, अनेक प्रकारचे संकट घरामध्ये येत असतात. तर मंडळी, आता बघा, गेल्या वर्षी संक्रांत जी आली होती ती काळ्या रंगाची साडी नेसून आली होती, त्याच्यामुळे काळ्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी कोणीही नेसू नये. गेल्या वर्षी कोणीही साडी नेसली नाही. आता मंडळी, या वर्षीची संक्रांत येत आहे ती संक्रांत संक्रांतीची देवी या वर्षी पिवळ्या रंगाची साडी घालून येणार आहे किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. त्याच्यामुळे या वर्षी संक्रांतीच्या काळामध्ये किंवा संक्रांतीची पूजा करत असताना महिलांना माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही पिवळ्या रंगाची साडी बाजारातून खरेदी करू नका किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसण्यासाठी वापरू नका. खबरदारी, ही गोष्ट अंडरलाईन करून घ्या किंवा स्क्रीनवर लक्षात घ्या.
यावर्षी संक्रांतीची देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. आपल्याला पिवळ्या रंगाची साडी घ्यायची नाही किंवा पिवळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू आपल्याला वापरायच्या नाहीत किंवा विकतसुद्धा घ्यायच्या नाही. आता पुरुषांना आनंद झाला असेल, कसा झाला असेल? आता तुम्हाला माहिती आहे संक्रांतीला आवडता आवडती गोष्ट कोणती आहे? महिलांची आवडती गोष्ट दागिने, सोनं नाणं. आता सोन्याचे दागिने म्हणल्यावर काय महिलांना आनंदच होतो. पण मंडळी लक्षात घ्या, सोनं हे पिवळ्या रंगाचं असतं आणि त्याच्यामुळे महिलांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर यावर्षी संक्रांतीची पूजा करायची असेल तर पिवळ्या रंगाचं सोनंसुद्धा तुम्ही घालू नका. मग तुम्ही म्हणता महाराज मग घालाव काय, तर सौभाग्याचे अलंकार जेवढे असतील तेवढे तुम्ही घाला. विनाकारण सोन्या नाण्यामध्ये तुम्ही फसू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगानं आहे, त्याच्यामुळे पिवळ्या रंगाचं सोनं तुम्ही वापरूच नका, फक्त मोजके दागिने वापरा. आता पुरुषांना आनंद झाला असेल, पण मंडळी घाबरू नका, संक्रांत झाल्यावर तुम्ही दागिने घेऊ शकता. तर पिवळ्या रंगाच्या कोणत्याच वस्तू आपल्याला वापरायच्या नाहीत, कारण संक्रांतीची देवी ही पिवळ्या रंगाच्या वस्तू घेऊन येणार आहे. तर मंडळी ही साधी सोपी गोष्ट आहे, परंतु आपल्याला माहीत नाही. आपल्या शास्त्रामध्ये याचा उल्लेख आलेला आहे आणि याचा उल्लेख विशेष करून पद्मपुराणामध्ये सृष्टी वर्णनामध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, पिवळ्या रंगाच्या वस्तू या वर्षी संक्रांतीच्या कार्यकाळात वापरू नका. तर मंडळी कशी वाटली आम्हाला ही माहिती कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.